नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत आळंदीचं दर्शन करायला. तर आज आपण जातोय जिथं आभाळासारखी श्रद्धा आहे, जिथं संतांचं तेज आजही जागा आहे. ही जागा म्हणजे आळंदी, आपल्या Devachi Alandi. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत ज्ञानेश्वर महाराज यांचं आळंदी हे समाधीस्थान आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केला. या आळंदी गावाला देवाची आळंदी असं देखील म्हणतात, कारण चोराची आळंदी नावाचं आणखी एक गाव पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. ही देवाची आळंदी पुण्यापासून 25 किलोमीटरवर आहे. वारकरी लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी आळंदीला मोठं महत्त्व आहे. आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेलं आहे. संत ज्ञानेश्वर समाधी महाराजांच्या मागच्या बाजूला नदीवर असलेला घाट अतिशय सुंदर आहे. आळंदी पुण्याजवळील छोटंसंच गाव, पण त्याचं महत्त्व अपार आहे. इथं संत ज्ञानेश्वर महाराजांनी केवळ वयाच्या 21व्या वर्षी जिवंत समाधी घेतली, म्हणजेच संजीवन समाधी. ज्ञानेश्वरीचा जन्मदाता, भक्तांच्या अंतःकरणात घर करणारा संत. या समाधी मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच ऊर्जा जाणवते. टाळ मृदुंगाचा गजर आणि भाविकांची नतमस्तकता. ही जागा प्रत्येकाचंच मन शांत करते. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेली ही आळंदी संत परंपरेची साक्ष आहे. इंद्रायणी घाटावर बसून केलेली प्रार्थना, ती वाहती नदी, तिचं ते शांत स्वरूप मनातला साराच गोंधळ शांत करतं. भाविक इथं स्नान करून समाधीचं दर्शन घेतात. ही नदी फक्त जल नाही, तर हा आळंदीचा प्राणवायू आहे. टाळ, मृदुंग, अभंग, तुळशीमाळ आणि भक्तांची निष्ठा या वारकरी संप्रदायाच्या पायवाटेवर चालणं म्हणजे एक आध्यात्मिक यात्रेचा प्रत्यक्ष अनुभव घेणं. ज्यांचं जीवन एकसंध भक्तीत गेलं ते संत ज्ञानेश्वर महाराज आजही लाखो भाविकांच्या मनात जिवंत आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व वयोगटातले भाविक इथं नतमस्तक होतात. काही जण नवसाला आलेले, तर काही जण जीवनात शांततेचा शोध घेतलेले. आळंदी सर्वांचंच स्वागत करते. आळंदी हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर इथलं स्थानिक जीवन, साधेपणा आणि आत्मीयता याचं देखील एक वेगळंच आकर्षण आहे. इथली फुलं, प्रसाद, नाश्ता आणि घराघरातून ऐकू येणारे अभंग या सगळ्यांनीच इथलं वातावरण भक्तिमय बनलेलं असतं.
ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी आजही मार्गदर्शक ग्रंथ म्हणून वाचली जाते. त्यांच्या वयात एवढं गूढ, एवढं ज्ञान हे खरंच अद्वितीय आहे. ते फक्त संत नव्हते, ते विचार होते आणि आजच्या काळातही त्यांची शिकवण आपल्याला अधिक मानवी, अधिक समर्पित बनवते. आळंदीचं दर्शन म्हणजेच मनाचा एक नवीन प्रवास. इथं येऊन नुसतं डोळ्यांनी पाहायचं नाही, तर हृदयानं अनुभवायचं असतं. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी काही क्षण घालवणं म्हणजे आयुष्यात शांततेचा स्पर्श होणं. संत ज्ञानेश्वर माऊलींचं जीवन म्हणजे ज्ञान, भक्ती आणि त्याग यांचा संगम. बालपणापासूनच त्यांनी वैराग्याचा मार्ग स्वीकारला. फार कमी वयात त्यांनी भगवद्गीतेवर ज्ञानेश्वरी लिहून सामान्य लोकांसाठी ज्ञानाचा मार्ग उघडला. त्यांचा प्रत्येक अभंग, प्रत्येक वाक्य आपल्याला विचार करायला लावतो. अवघा रंग एक झाला, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, असे त्यांचे शब्द आजही आपल्याला अंतर्मुख करतात. तर मंडळी, ज्ञानेश्वरी हा फक्त ग्रंथ नाही, तर तो संतांचे विचार, अनुभव आणि परमार्थाचं दर्शन आहे. आज हजारो लोक त्या ग्रंथाचं वाचन करतात आणि त्यातून मार्गदर्शन घेतात. आळंदीमध्ये अनेक ठिकाणी रोज हरिपाठ, प्रवचनं आणि सामूहिक वाचन होतं. या गावात आपण केवळ फिरत नाही, तर चालता चालताच एक अंतर्मनाचा प्रवास करतो. विचार जर केला तर इथल्या वारकऱ्यांचं जीवन हेच एक अनोखं दर्शन आहे. साधेपणा, प्रेम, भक्ती या तीन गोष्टीवरच उभा आहे त्यांचा संसार. ते अगदी खांद्यावर झोळी, डोक्यावर तुळशी, मनात विठ्ठल घेऊन शेकडो किलोमीटर चालत पंढरपूरला जातात. आळंदी ही त्यांची सुरुवात आहे, एका भक्तीचा आरंभबिंदू. मंदिर परिसरामध्ये आपल्याला दिसतात गोड बोलणारे फुलवाले, तुळशीचे माळ घालणारे, प्रसाद विकणारे, टाळ मृदुंगाच्या गजरात मग्न झालेली मंडळी. दर्शनासाठी उभे असलेलं रांगेतलं प्रत्येक व्यक्तिमत्व काहीतरी मागत असतं, पण ते भौतिक नाही, ते असतं अंतःकरणातील शांती, समाधान. कधी कधी वाटतं, ह्या धावपळीच्या जीवनात आपल्याला थांबायला जागा हवी असते, श्वास घ्यायला, स्वतःला भेटायला. आळंदी हे ठिकाण आपल्याला हेच देतं, शांतता, सुसंवाद आणि आत्म्याशी एक नातं. आपण इथं येतो, ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीपाशी बसतो, डोळे मिटतो आणि आपल्याच अंतरात एक पवित्र वाट चालू लागते.
वारकऱ्यांचं जीवन किती साधं, पण त्यांचं श्रद्धेचं बळ प्रचंड. डोक्यावर झोळी, तोंडात हरिपाठ आणि हृदयात फक्त एकच नाम, विठ्ठल विठ्ठल. कधी कधी वाटतं, इतकं समाधान आपल्याला का मिळत नाही? कदाचित कारण हेच की आपण बाहेरच्या गोष्टी शोधतो, पण आळंदी आपल्याला आत डुंबवायला शिकवते. प्रत्येक वारी म्हणजे भक्तीची चालती बोलती शाळा आहे, जिथं कुठलंही पुस्तक लागत नाही, लागतो तो फक्त विश्वास आणि समर्पणाची भावना. तर मंडळी, आळंदी हे फक्त गाव नाही, ही एक भावना आहे. ही त्या ज्ञानोबांची भूमी आहे, ज्यांनी अवघा रंग एक झाला असं अनुभवून दाखवलं. इथं येणं म्हणजे फक्त मंदिरात दर्शन घेणं नाही, तर आपल्या अंतरात्म्याशी भेट घेणं आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक टाळाच्या आवाजात आपल्याला वाटतं, माऊली अजूनही आपल्यातच आहे. तुम्हीही कधी मन शांत करायचं असेल, आतल्या गोंधळातून बाहेर यायचं असेल, तर आळंदीला जरूर या. ज्ञानोबा माऊलींच्या चरणी बसून शांततेचा आणि भक्तीचा अनुभव घ्या. तर आज या पवित्र आळंदीमध्ये फिरताना आपण केवळ एक गाव पाहिलं नाही, तर अनुभवली एक भक्तीची वाट, ज्ञानाची गंगा आणि आत्मशांतीची अनुभूती. संत ज्ञानेश्वर माऊलींची ही भूमी आपल्याला शिकवते की खरं समाधान, खरी शांती बाहेर नाही, तर आपल्या मनातच असते. माऊलींच्या समाधीपाशी थांबल्यावर मन नकळत शांत होतं. डोळे मिटले तरी मनात तेच दृश्य, जणू ते अजूनही आपल्याशी संवाद साधत आहे. या गावात काहीतरी आहे जे शब्दात नाही सांगता येत, पण अनुभवल्यानंतर मात्र मनात खोलवर जाऊन बसतं. आपण परत निघतो, पण आपल्या आत काहीतरी ताजं, नवीन, शुद्ध घेऊन. प्रत्येक वेळी इथं येणं म्हणजे स्वतःलाच थोडं अधिक चांगलं बनवणं. कारण ज्ञानोबा माऊलींची शिकवणच ही अशी आहे, नम्र रहा, शुद्ध रहा आणि प्रेमाने वागा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.